श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 14 डिसेंबर रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आलेली आहे. याच दिवशी दत्त महाराजांचा जन्मदिवस म्हणजेच दत्त जयंतीसुद्धा असते. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे ती या वर्षातली म्हणजे 2024ची सर्वात शेवटची पौर्णिमा आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्वसुद्धा आहे. तर याला विशेष महत्त्व का आहे हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण इतक्या विशेष पौर्णिमेला आपण काही वस्तू ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहे. अशा 3 वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे की त्यापैकी जर तुम्ही एक वस्तू घरी घेऊन आलात तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे ती बरसणार आहे. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, दत्त महाराज तुमच्यावरती नेहमी प्रसन्न असणार आहे. तर कोणत्या अशा वस्तू आहेत तर ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ किंवा मग श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका आणि आपण पुढे जाऊया. तर बघा, पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला उपवास आणि पूजा केली तर भगवान विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. पूर्वीच्या काळी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदी, ओढा किंवा मग तलावामध्ये तुळशीच्या मुळाच्या मातीने स्नान करण्याची प्रथा होती. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेलं दान इतर पौर्णिमेच्या तुलनेमध्ये 32 पट अधिक फळ देतं, म्हणून याला बत्तीसी पौर्णिमा असंही म्हणतात. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही वस्तूंचं दानसुद्धा करायचं आहे. तर बघा, दानामध्ये कोणत्या वस्तू येतात तर ते तर मी तुम्हाला सांगेलच, पण त्याचा वेगळा आपण व्हिडिओ बनवूया. पण या व्हिडिओमध्ये कोणत्या वस्तू घरी आणाव्यात आणि कोणत्या वेळेत आणाव्यात तर हे बघूया. बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे ती शनिवारी म्हणजे 14 तारखेला संध्याकाळी 4 वाजून 59 मिनिटांनंतर सुरू होते आणि 15 तारखेला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी ही संपत आहे. त्याच्यामुळे खरं तर उदयतिथीनुसार बघायला गेलं तर 15 तारखेला पौर्णिमा आहे, पण पौर्णिमा जी आहे आता संध्याकाळची वेळ जी आहे ती आपण पौर्णिमेची वेळ मानत असतो. म्हणजे पौर्णिमेचा जो दिवस असतो तर त्या दिवशी आपण सत्यनारायण पूजा जी आहे ती सुद्धा संध्याकाळच्या वेळीच करत असतो. मग 14 तारखेला जर 5 वाजता पौर्णिमा सुरू होत असेल तर आपल्याला सत्यनारायण पूजा जी आहे ती सुद्धा 14 तारखेलाच करायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी 2 नंतर पौर्णिमा जी आहे तिथी ती संपते. आणि त्याचबरोबर चंद्राला अर्घ्य देणं असेल किंवा चंद्राला दूध वगैरे चंद्राच्या प्रकाशाखाली ठेवतो, खीर वगैरे ठेवतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला 14 तारखेला जो चंद्र येणार आहे तर त्याच दिवशी करायच्या आहे. म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेची वस्तू तुम्हाला नक्की कोणत्या दिवशी आणायची असा प्रश्न पडला असेल तर बघा, तुम्ही मार्गशीर्ष पौर्णिमेची जी वस्तू आहे ती शनिवारी 5 वाजल्याच्या नंतर आणि दुसरा जो दिवस आहे रविवारी दुपारी 2च्या आतमध्ये ही वस्तू जी आहे ती आणायची आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठून सर्वात प्रथम तर आंघोळ करा, घर स्वच्छ करा. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती तोरण लावायचं असतं, घरासमोर रांगोळी काढायची आहे, पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडायचं. शक्य जर असेल तर तुम्ही शेणाने सुद्धा सारवू शकता. सध्याच्या फ्लॅट सिस्टममध्ये आपण हे करत नाही, पण गंगाजल शिंपडून आपण स्वच्छ घर करायचं आहे. तुळशीला पाणी घालायचं, गंगेचं पाणी आणि कच्चं दूध मिसळायचं आणि त्याने भगवान विष्णू, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी देवीचा अभिषेक करायचा. देवाला अबीर, गुलाल, चंदन, अक्षदा, फुलं, तुळशीची पानं जी आहे ती अर्पण करायची आणि त्याचबरोबर सत्यनारायणाची पूजासुद्धा करायची आहे आणि या दिवशी सर्वांना प्रसादसुद्धा द्यायचा आहे. तर बघा, या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपण जी वस्तू आहे तर ती नक्की कोणती, तर बघा पहिली जी वस्तू आहे तर ती आहे कासव. जेव्हा पौर्णिमा तिथी असते, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी कासव घरी आणावं असं सांगितलं जातं. असं म्हटलं जातं की हा भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. कासव जे आहे ते भगवान विष्णूंचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचंच रूप धारण केलं होतं. या दिवशी जी व्यक्ती घरामध्ये कासव आणते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि या दिवशी घरामध्ये कासव आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. घराच्या उत्तर दिशेला हे कासव जे आहे ते आपल्याला स्थापित करायचं आहे. घरामध्ये जर हे ठेवलं तर घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि आपली जी आर्थिक चणचण असते तर ती सुद्धा दूर होत असते. जर आपल्या घरामध्ये बघा दीर्घकाळापासून आर्थिक संकट चालू आहे, आर्थिक संकट म्हणजे काय तर पैशांसंबंधी समस्या चालू आहेत, पैसा येत नाहीये, नोकरी आहे तरीसुद्धा पैसा येत नाही, पैसा आला की तो खर्च होतो किंवा आपण जे काम करतो त्याचा व्यवस्थित असा मोबदला आपल्याला मिळत नाही, नशीब जे आहे ते तुमची साथ देत नाही किंवा संकट जी आहे ती तुमची साथ सोडतच नसतील. तर बघा, जेव्हा पौर्णिमा येते ना त्या दिवशी हा उपाय करायचा असतो. आता आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि ही सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते मार्गशीर्ष महिन्यामध्ये. मार्गशीर्ष महिना जो आहे तो भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा करण्याचा असतो आणि त्याचबरोबर याच दिवशी दत्त महाराजांची जयंतीसुद्धा आहे. बघा किती विशेष असा दिवस या दिवशी आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. तर तुमच्या घरामध्ये जर आर्थिक संकट जे आहे ती संपतच नसतील, सारखा तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर त्या दिवशी तुम्ही मासे घरी आणा. आता मासा घरी आणायचा म्हणजे काय, तर आपण जेव्हा सोनाराकडे जातो तर आपण जर तिथे मासा मागितला तर आपल्याला चांदीचा मासा जो आहे तर तो मिळतो. असा चांदीचा मासा घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. आणि हे चांदीचा मासा जो आहे तो एक मासा जर तुम्ही आणला या दिवशी आणि तो आपल्या घरामध्ये जर उत्तर दिशेला ठेवला व तुम्ही तुमचं हॉल असेल किंवा बेड असेल तर त्याच्या उत्तर दिशेला जो आहे तो ठेवायचा आहे. तर असा मासा चांदीचा जो मासा आहे तो जर ठेवला तर तुमच्या घरावरती लक्ष्मीची कृपा होते. भगवान विष्णूंच्या पहिल्या 10 अवतारांपैकी पहिला अवतार जो आहे तो म्हणजे मत्स्य अवतार आहे आणि म्हणूनच हा लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी किंवा भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याबरोबरच घरामध्ये जर तुमच्या लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती सुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे हत्तीची प्रतिकृती. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीची देखील पूजा केली जाते. हत्ती जो आहे तर ते संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश सुद्धा प्रसन्न होतात आणि हत्तीच्या कृपेने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तुम्हीही आर्थिक विवंचनेमध्ये असाल, त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती जी आहे ती आपल्याला आणायची आहे. यामुळे घरात सकारात्मकता राहते आणि तुम्हाला एक वेगळी एनर्जी मिळते. त्या काही काही व्यक्ती अशा असतात की ज्यांनी जर हत्तीची मूर्ती त्यांच्या घरामध्ये ठेवली तर त्या व्यक्तींना एक पाठबळ मिळतं चांगली कामं करण्यासाठी आणि त्यातून त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारत जाते. तर अशा पद्धतीने या तीनपैकी कोणतीही एक मूर्ती जी आहे ती तुम्ही घरी घेऊन येऊ शकता किंवा मग जी प्रतिकृती जी आहे तर ती घरी घेऊन येऊ शकता आणि तुमच्या घरामध्ये जे आहे ते ठेवू शकता. माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती कायम तुमच्या घरावरती राहणार आहे.